आदरणीय narendramodi साहेब आज युवा महोत्सवाच्या निमित्ताने आपल्या nashikमध्ये येत आहेत. संपूर्ण nashikमध्ये अतिशय जोशपूर्ण, उत्साहपूर्ण वातावरण आहे. संपूर्ण नाशिककर प्रधानमंत्री महोदयांच्या स्वागतासाठी सज्ज झालेले आहेत.
आपण या ठिकाणी पाहिलं तर श्रीराम यांच्यासोबतच छत्रपती शिवाजी महाराज असेल, आपले बाळासाहेब ठाकरे असतील, या आनंद दिघे असतील, अशा सगळ्यांचे
स्वामी विवेकानंदजी आहेत, प्रधानमंत्री महोदय आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब आहेत, महात्मा ज्योतिबा फुले साहेब आहेत, स्वातंत्र्यवीर सावरकर साहेब आहेत. ही सगळी आपली दैवत आहेत.
खरं तर आजचा हा दौरा मोदींसाठी आणि एकूणच महाराष्ट्रासाठी महत्त्वाचा मानला जात आहे, कारण की आगामी एकूणच लोकसभा निवडणुका असतील किंवा मग विधानसभेच्या निवडणुका असतील, हे सगळं आहेच, मात्र राष्ट्रीय युवा महोत्सव किती महत्त्वाचा आहे महाराष्ट्रासाठी?
मला वाटतं की आज देश पातळीवरनं 7000 पेक्षा जास्ती तरुण आपल्या nashikमध्ये आलेले आहेत आणि पुढील 5 दिवस त्यांचे कार्यक्रम आणि उपक्रम संपन्न होणार आहेत. आम्हाला नाशिककरांना ही एक संधी आहे आणि त्या संधीचं आम्ही सगळे मिळून सोनं करू.
खरं तर nashikमधलं जे